नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं साक्षी गट फार्म चॅनलवर आता वाजले चार आणि आमच्या शेळ्यांना टाकलेली वैरण बघा शेळ्याने कशी खाल्ले दिसते दिसते फक्त दांडके राखले ती बघा त्यांनी याचायला लागले तर आणि शेळ्या आमच्या हिंडायला सोडल्यावर जरा आजारी ता, पाडायला लागल्या म्हणून तासभर सोडायला लागलो दिवसभर नाही सोडत तासभर सोडायला लागले फक्त तेवढं राखलय बघा चांगलं एक कवळा कवळा म्हणजे हलकाचा बेंडा बिंडा टाकलं होतं तर एवढं झालं शेळ्यांना पण वैरण भरपूर लागते बरं का आणि असं जर वापसा झाला पावसाळ्यात शेळ्यांचं हाल होतंय वैरण घालायचं घरी पण उन्हाळ्यात जर असं वापसा असला रान जर असं वाळलेलं असलं गोट्यात जागा वाढलेली असली ना त्यात अजिबात शेळ्यांचा हाल होत नाही आहे असं टाकलेलं खाते ती कटर केलेल्यापेक्षा पण हाय असं चांगलं खाते ती आणि आमची कसं म्हशीला आता ही वैरण ही वैरण आमची नास होत नाही बरं का उरत तर जास्त नाही दांडकी दांडकी तेवढी राहते ती दांडकी म्हणजे जाड असलेलं तेवढं सुपर मी पुढचं कवळं आहे ते आ, खाते पन, ते आणि जे झाड आहे तेवढं राहते पण ते कसं वाळल्या वा, वय वा, वायळी वैरण कटर केलेले आहे आणि त्या कटर केलेल्या वैरणबरोबर हे जर कटर करून ते दोन्ही एकत्र घातलं ना मैस पाक खात्या आणि त्यामुळं शेळ्यांची आता बऱ्यापैकी पोटं भरलेली आहेत तरी पण आता एक तासभर भैयाने नेऊन फिरून आणते तळ्यावरून तर आपल्याला एक कमेंट आली होती काय शेळ्यांचं तुमचं वर्षाचं उत्पन्न किती आमच्या तर गावरान शेळीचं प्रत्येकी खर्च जाऊन एक पंधरा ते अठरा हजार रुपये खर्च जाऊन शिल्लक एक गावरान शेळीचं राहतं गावरान म्हणजे उस्मानाबाद ह्या शेळीचं हिच्यानंतर पलीकडल्या शेळीचं त्यांचं खर्च जाऊन एक पंधरा ते अठरा हजार रुपये शिल्लक राहतं आणि ह्या शेळीचं हिच्या खर्चासकट हिच्या आणि हिच्या पिल्ल्याच्या खर्चासकट पंचेचाळीस चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये एका येताचं उत्पन्न होते बर का ह्या शेळ्यांचं एका येताचं उत्पन्न पण चा चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये आरामात येते आरामात मग त्यातनं आपण पिल्ल्यांचा खर्च आणि शेळीचा खर्च त्यातच आपण त्यात त्या त्यातनं आपल्याला काढावा लागतो पण ह्या शेळ्या परवडते त्या कारण पिल्ली मोठी मोठी असते ती आणि प पिल्ली मोठी असते ती पण त्यांना दूध पण चांगलं लागतं बरं का दूध पण भरपूर लागतं पण परवडणाऱ्या शेळ्या म्हटलं तर ह्या माहिती आता हिच्या नंतर हिची जी पाटा आहे आरामच पंधरा हजारच्या वर जाते बरं का पण आम्ही ती दिसणार नाही घरी ठेवणार आणि म्हणून मला शेळ्या काढायची काढायच्या माझ्या माझ्याकडे आता ती शेळी ती शेळी मस्त तीन तीन बरं का आता पण तीन पिंडी दिली आहे दोन पाटा एक भोकड भोगड आणि भोकड्यानं क्रॉस केलेले होते त्यामुळं क्रॉसमिरी पडली त्या पाटा पाटा आहेत होत्या आणि शेळी पण चांगली पण यांचं कसं असते का पिंडी थोडीशी नरम थोडीशी बारकी असते त्या शेळ्यांपेक्षा त्या शेळ्यांची चांगली मोठी असते ती पिल्ले आणि ह्या शेळ्यांची थोडीशी बारकी असते ती आमची ही काळी शेळी जशी आहे ना तशाच हे बघा ह्या आता रोडनं चाललेल्या शेळ्या आहेत त्यांना दिसल्या काय तुम्हाला ह्या रोडनं चाललेल्या शेळ्या घेतल्या त्या आणि ह्या शेळ्या येलेल्या महिन्याभराची पिल्ले येते तर ह्या ये शेळ्या प्रत्येकी एकवीस एकवीस हजारनं त्या म्हणजे त्यांच्या पाहुण्यांच्यात घेतल्या त्या एकवीस हजारनं दुसरीकडे ठरलेल्या आता ह्यांच्या पाहुण्याच्यात देज मग ह्यांना वीस वीस हजारनं शेळ्या दिल्या त्या शेळ्या अशा ह्या काळ्या त्या आणि दोन दोन पिल्ल्या आहेत ती खाली तर मा आपली पण शेळी द्यायची आहे पण कसं आहे आहे का ठराविक जर किंमत आली तर आता ही जर समजा शेळी घेतली तर तुम्हाला पाच महिन्यात पैसे आपलं शेळीचं फिटणार आहे तर कसं माहिती आहे का आता आपण हे जर्सी जर्शी गाई घेतली ना जर्शी गाई घेतली तर एका येतात गाईचं पैसे भेटत नाहीत बरं का गाय आता घे झाले तर कमीत कमी सतरा हजारपर्यंत साठ हजारपर्यंत आता जरा दर उतरलं आहे तर ऐंशी हजारपर्यंत गाई चांगली मिळत्या आणि ती चांगली जरी गाई घेतली ना तरी पण खर्च जाण आहे ना एका यातात गायचं पैसे फिटत नाहीत पण शेळीचं तसं नाही बरं का शेळीचं एका यातात पैसे फिटते तर आता जरी ही शेळी घेतली आणि हिला दोन ह्या पा, पाटा येत्या ही एक पाटांची पाटा चांगल्या लांबा राहायच्या बरं पाटा चांगल्या लांबा राहायच्या आणि ह्या जर पाटा घेतल्या तुम्हाला पाटा काही जरी नाही म्हणलं तुम्ही पाच महिने सांभाळणार सात आठ सात आठ हजाराला पाटा कशा पण जाते आणि मी पा शेळीला ही पोकड पाजलंच नाही कारण दिशी गाईचं दूध निघते त्या दिशी गाईच्या दूध दूध ह्या तेला पाजल्या आणि त्या पुस्तक दोन पाटा शेळी चांगल्या आहे आणि ह्या पाटा सात सात हजारने गेल्या तर तुम्हाला सात सात चौदा सहा हजारला शेळी राहिलेल्या असत्या पाटा एकेपर्यंत शेळी आणखी घाबरून असत्या दुसऱ्या येत अशी पिल्ली आपल्याला फायद्यात राहते त्यामुळं काहीपेक्षा शेळीचं उत्पन्न आहे ना कधी पण चांगलं असतं आणि शेळी कधी पण एका पैत्यात एका येतात जवळजवळ पैसे चांगलं फेडून काढते आपल्याला जर एका येतात शेळीचे पैसे फेडायचे असलं ना सहा सात महिने पिल्ली विकायची नाही ती सहा सात महिने जर पाटा जरी असल्या आणि सहा सात महिने नाही विकल्या तर ते दहा दहा हजारांना जाते आणि बोकडं जर असली ना मग सात महिने जर बोकड सांभाळलं कसं पण चौदा पंधरा चौदा पंधराला खटकानं जरी घेतलं व्यापाऱ्याने जरी घेतलं तरी पण चौदा पंधरा चौदा पंधरा हजारला पिल्लू जात असते त्यामुळे ना गेपेक्षा शेळी एका येताला पैसे काढते आता ह्या शेळीचं आमचं एक बोकड स्वस्तमध्ये गेलं दहा हजारला दिलं एक चौदा हजारला दिलं तर ह्या शेळीचं एका येताचं चार ते एक तीन महिन्याचं असताना एक बोकडी विकलं साडेचार महिने चार चार महिन्याचं असताना एक विकलं तर ह्या शेळीचं उत्पन्न चोवीस हजार रुपये एका येताचं झालंय तर पिनी नोकरीतल्यामुळे जास्त खर्च येत नाही त्यामुळं त्यामुळं आहे ना खरं बघायला गेलं तर शेळ्याच परवडत नियोजन आपलं चांगलं असायला पाहिजे आणि चारा घरचा तर असायला पाहिजे नाही तर चारून आणायला एक माणूस तर पाहिजे शेळ्या चांगलं परवडतील आहे ना हो <laughs> आपल्याला आहे ना एक कमेंट आले की पाहुणं बोलत नाही तर तुम्हीच बोलताय हे आमचं पाहुणा कसं आहे आहे का पाहुणं बोलत नाही तर लस असतात त्याने नाही तर बोलत त्या वेळे नाही लागत कुठ की बोलत नाही म्हणते तुम्ही काय बोलू हा काय बोलू काय बोला नाही आम्ही काय घेऊन कामाचा आहे काय सांगायला लागला आम्ही काय काम करत नाही झोपायच असतंय आता झोपून झोपून उठून आले तर उठवून उठवून आणले बळबळ आम्ही कसं काम हातून काढलं काय काय केली तुला म्हणतो असं घरा उद्यापासून मी कामाला वाटत महिना काय आता कायम काम करून बघितलं मी काय कामाला मला माहित नाही कामाला जायच हा तवा तवाचा दिवस वेगळं असतो आताच वेगळा येतो काय तवा पण आणच खात होतो आता पण आणच की मी कामाला पण जात होती का चार चार काय सांभाळून कामाला जात होती आता मला हे नाही म्हणते आता तू काय कामाला जातेस असं काय नाही ह्यांना वाटतं ह्यांनी काम करून आलं म्हणजे लय काम करून आलं मी घरात आहे म्हणजे घालते असं वाटतंय मग काय करते म्हण अच्छा आणून दिलं ना काय अवघड आहे बाबा हे वैरण कुणी आणलं वैरण माझं मी आणून टाकली ते भैया एकटं जात पण नाही वैरण आणायला आणलं सांगते बघ ऐका कुणाला तर खरं वाटेल असलं बोलल्याल खरं नाही पर्ग सुद्धा आहे ना एकटं वैरणला जात नाही बाबा मी पड पुढं या आणि ह्यानी पण आहे ना मला पुढं घाठल्याशिवाय सुद्धा काम करत नाही का आज विचार नाही की त्याला एवढं वैताग आलो तर मला म्हण लहानचं वैरण म्हटलं वैरण बी आणला ना इथं ना वैरण बाहेर नदी म्हणता ना आपण पडली शार्त झालाय मला म्हणतो तू बाहेर नदी लाडा सुपरमध लाडा सुपरमॅट होय होय मम्मी लाडू असला लाड करते मम्मी वैरन हा असू द्या असू द्या मग कसं असतंय माहिती काय हे नाही ते जास्त बोलत आणि तर असू द्या असू द्या म्हण आपल्याला एक कमेंट आले काय की मी व्हिडिओ सारखा असू द्या असू द्या म्हणते नाही बरं असू द्या म्हण कमेंट ते कसं असतंय सवयीवर ना असतंय ते मला सवय झाले तोंडात पडले ते बरं असू द्या पाठ आहे बघा ही त्रास मध्ये पाठाय आणि छान आहे का पाठ त्या काळ्याशी वेचीच आहे जवळने गोले का सव्हाही बसले बा लांब लांब आर पाट किती छान आहे काय झाले माहिती आहे का हे शिळ्या झाल्या आमच्यात कसं माणसं कमी शिरडं जास्त झाले सगळं पाटा ते छान आहे त्याच्या पाटात पाट्या त्या ह्या शे ह्या पाटाचं डोळं पांढरायचं कान पण लांब लांबायचे थो थोड्या त्रासमध्ये बऱ्यापैकी क्रासमध्ये आहे पाट चांगली आहे तर असू द्या असू दे सवय लागलेल्या असत्या त्या सवयीचं गुण असते त्यामुळं ब ह्या अजून मया करते बारकं पिल्लो असल्यापासून तर आता जायचं वैरण काढायला आणि तर एका शिळीचं उत्पन्न बघा आपण जर क्रॉसमध्ये पिटल शिळी जर पिटल क्रासमध्ये पूर्ण पिटल पण नाही त्या माझ्याकडं क्रॉसमध्ये येत्या तर त्या शिळीचं आम्हाला चाळीस हजारपर्यंत उत्पन्न येत आहे बरं का कसं पण खोटं नाही तुम्ही इथे येऊन बघायचं ती शेळी तीन पिल्लं देत्या त्या शिळीचं चाळीसपर्यंत उत्पन्न येतं आहे ना येतात हां तीन पिल्ली असते ती आता गेल्या वेळेस तिला दोन बोकडून एक पाड झाली होती हां बोकडं चार सांभाळ पंधरा पंधरा हजारच उत्पन्न सांगायला लागल्या दोन याता नाही सांगायला लागली मी एका येताच त्या पंचेचाळीस हजार उत्पन्न येते एका येताच कस बोकड पंधरा पंधरा हजार दोन पाठ पंधरा हजार आता सहा महिने सांभाळायला पाहिजे बरं का बोकडं तुम्हाला चार पाच महिन्यात चार महिन्यात येतात तेवढं पैसे पण पाट्याला येत नाहीत पाटील जरा पाटा लवकर मोठ्या होत नाही पाटा जर हळू मोठ्या होते त्यामुळे पाटाला आहे ना आणि क्वालिटी जर पाटा झाले तर क्वालिटीवरनं पैसे येते बरं का ती काही वजनावर पैसे नसते क्वालिटीवर पैसे असते त्या शेळ्यांचं त्यामुळं तिचं होतंय का नाही पंचेचाळीस हजार रुपये खर्च आपण घालावं लागतो बरं का त्यातनं खर्च परत वजा करावा लागतो नाही तर तुम्ही म्हणाला खर्च काढून शेना पंचेचाळीस हजार नाही खर्च सगळ्यात पंचेचाळीस हजार रुपये एका शिळीचं उत्पन्न तीन पिल्ली देणाऱ्या जर मोठ्या शेळ्या असल्या तर नाहीतर बारक्या शेळ्या तीन पिल्ली देतात आता आमची ही शिळी तीन पिल्ली देत्या काळी शिळी आहे ना लांडी तीन पिल्ली देत्या दुधाला मस्त चांगली आहे बरं का शिळी पण तीन पिल्ली तिची कशी पिल्ली बारकी बारकी पडते ती कारण शेळीच बारकी आहे त्यामुळे पिल्ली बारकी पडते ती मग ती लवकर मोठी होत नाही ती पाच महिने सांभाळल्यावर कुठं तर सहा सात साडेसा साडे हजारनं पिल्ले जाते ते बोकडं असली तर कुठं सात आठ सात आठ हजाराला जातील हे नाही हो त्याची देशी देशी शाळेंचे हा त्यामुळं शेळ्या क्रासमध्ये किंवा अशा उस्मानबादी शेळ्या जर झाल्या ना काळ्या शेळ आमच्या काळ्या मोठ्या शेळीमध्ये तर शेळ्या परवडतो द्या मी हे शेळ्या का माहिती आहे का विकत घेतल्या पण मला ती शेळ्या तोट्यात नाहीत बरं का आता ही शेळी जी का बसलेली शेळी जी घेतल्या ना त्या शेळीला आणल्या तेव्हा दोन पाटा होत्या त्या दोन पाटा मी दहा हजार विकले होते आणि आता दोन पाटा ती बोकडं आहे ते हे बोकडं दहा हजार दहा दहा हजारच्या मापाची झाली होती विकायला आणि शेळी आहे त्यामुळे मला काही शेळी तोट्यात नाही फायद्यातच आहे नाही ती शेळी फायद्यात आहे त्यामुळं कसं माहिती आहे का शेळ्या अजिबात तोट्यात नसते त्या फक्त आपण नियोजन फक्त चारा चा चारा घालणारा माणूस पाहिजे बघा चारा आणि खुराकला मागे पुढे बघायला नाही पाहिजे खुराक काय म्हणजे इतका पण नाही घालायला लागत पण तरी पण मा आमच्या एवढ्या शेळ्यांना पंधरा दिवसाला आहे पन्नास किलो लागते पंधरा दिवसात ती पन्नास किलो तिकन आमच्या एवढ्या आता आठ शेळ्या आणि एक बोकडं आहे ती बारकी दोन बोकडं तर एवढ्यांना पंधरा दिवसाला पन्नास किलो कमी लागते आहे का आमच्या शेळ्यांना आणि जर पिल्ली असली तर पिल्ल्यांना आणखी एक्स्ट्रा लागते बरं तेव्हा पन्नास किलो पंधरा दिवसाला पुरत नाही एक दहा दिवसाला पन्नास किलो जाते तर महिन्याला सहा हजार रुपये खर्च पिल्ली असल्यावर गेल्या वेळेस आमची एकवीस पिल्ली होती हां पंचवीस हजार तर शिल्लक आरामात राहत आहे त्यामुळे एका येताला बर का तुम्ही म्हणजे दोन येताला एका येताचं म्हणजे आठ नऊ महिन्याचं उत्पन्न एका शेळेचं एवढं असतंय देशी शेळ्यांना नाही फक्त क्रास मधल्या शाळे असल्या तरच तेवढं उत्पन्न आहे त्यामुळे असू द्या व्हिडिओ लय मोठा झालाय पण महत्त्वाचा आहे पूर्ण चांगली माहिती आहे त्यामुळं व्हिडिओ कुणी कुणी पूर्ण बघितलाय ना त्यांनी कमेंट मध्ये सांगा मी व्हिडिओ पूर्ण बघितला आहे का नाही त्यांनी विचार करून बोलणार विचार करून सांगणार काय म्हणू काय म्हण काय तर असू द्या बाई त्यांनी बोलत नाही तर आयच ढोपर आता कोणाच्या आयच डोपर म्हण चला असू द्या ठेवते आता कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा ला, शेअर करा नवीन असले सपोर्ट करा कर का हसायला लागले सगळं चालतो धन्यवाद म्हणा असू द्या त्यांनी पण असू द्या म्हणते थांबूजे आता असू द्या म्हणत नाही थांबूजे